सरकारसमोर आता एक नवा पेच निर्माण झालाय. गॅझेटचा आधार घेत बंजारा समाजानं एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. तसंच त्यासाठी वेळप्रसंगी रस्त्यावरची लढाई लढण्याची तयारी असल्याचंही म्हटलंय. त्यामुळे राज्यात आता मराठा ओबीसी नंतर आता बंजारा समाजाचं आंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जाते.
मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅझेटियरमुळे नवा पेच. बंजारा समाजाची एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी. एसटी प्रवर्गातील आरक्षणासाठी बंजारा समाज आक्रमक. मनोज जरांगे पाटलांच्या आझाद मैदानातील आंदोलनावर सरकारने मराठा आरक्षणाबाबत हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढत तोडगा काढला. मात्र आता याच हैदराबाद गॅझेटियरमुळे नवा पेच निर्माण झालाय, कारण बंजारा समाजाने याच गॅझेटचा आधार घेत एसटी म्हणजेच आदिवासी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली आहे. बंजारा समाज सध्या विमुक्त भटक्या जमाती अर्थात एनटी प्रवर्गामध्ये आहे. मात्र हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज अनुसूचित जमाती म्हणजेच एसटी प्रवर्गात असल्याचा उल्लेख आहे. हाच धागा पकडत बंजारा समाजाने एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली आहे. सोमवारी मुंबई आणि बीडमध्ये बंजारा समाजाची त्या अनुषंगाने बैठकही पार पडली. यावेळी आमदार विजयसिंह पंडित यांनी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाची मागणी केली आहे. तसंच गरज पडल्यास रस्त्यावरची लढाई लढू असंही स्पष्ट केलंय.
ही आजपासून आपली सुरुवात होते. याचा शेवट निश्चितपणानं हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे आपला बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये सहभागी होईल, सामील झाल्याशिवाय याचा गोड असा शेवट होणार नाही अशी ग्वाही किंवा सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी देतो.
दरम्यान याबाबत बोलताना बंजारा समाजाची मागणी लॉजिकल असल्याचं ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी म्हटलंय. तर बंजारा समाजाचे नेते संजय राठोड ओबीसी समितीत आहेत, तिथं ते हा मुद्दा मांडतील अशी सावध प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
बंजारा समाज जो आज ओबीसी मध्ये तुम्ही टाकलेला आहे तो त्या शेजारच्या राज्यामध्ये किंवा या गॅझेटियरमध्ये, हैदराबाद गॅझेटियरमध्ये हा एस टीमध्ये आहे. मग कोण तिथले लोक जर तुम्ही अशा रीतीनं ओबीसीमध्ये टाकता आणि हैदराबाद गॅझेट तुम्ही लागू केलेला, ते ॲक्सेप्ट केलेला आहे, स्वीकारलेलं आहे की त्याप्रमाणे जायचं, तर मग तुम्हाला एकाच समाजासाठी किंवा जातीसाठी कसं जातंय? आमचं पण तिथे आहेत, आम्हाला पण तसंच तोच न्याय द्या. मला असं वाटतं की आता ते लॉजिकल आहे असं मला वाटतं ते.
आपल्या सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट माहिती आहे की जसं मराठा आरक्षण आणि मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची सब कमिटी केलेली आहे, तशीच ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक कॅबिनेट सब कमिटी केलेली आहे. त्याच्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून बंजारा समाजाचे नेते संजय राठोड साहेब आहेत, गुलाबराव पाटील साहेब आहेत, ते या भूमिका त्या समितीमध्ये मांडतील आणि कुठेही ओबीसींवर किंवा कुठच्या जातीवर ओबीसीतल्या अन्याय होणार नाही ही दक्षता ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतील.
हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्ग म्हणून उल्लेख आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त भटक्या जमाती एनटी प्रवर्गाचं आरक्षण आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश आहे. त्यामुळे आता बंजारा समाजही हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेत आरक्षणाचं तीव्र आंदोलन करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आमदार आणि खासदार निवडून जावाचं ओबीसी माही जाईन हे माहिती एस सी आणि एस टी आमदार आणि खासदार निवडून जावाचं त्या संसदेत माही.
बीड शहरात आज जिल्ह्यातील बंजारा समाजाची व्यापक बैठक संपन्न झाली. आजच्या बैठकीतून काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये हैदराबाद गॅझेटनुसार एस टी आरक्षणात बंजारा समाजाचा समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी पंधरा सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय बीड पर्यंत विराट मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आमच्या आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा महाराष्ट्रातील सगळे रस्ते आम्ही बंद करू असा इशारा यावेळी बंजारा समाजाकडून देण्यात आलाय.
बंजारा समाजाची मानसिकता अतिशय सकारात्मक आहे आणि दुसऱ्या बाजूने खतखत आहे की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आम्ही कोणाच्याही ताटातलं मागत नाही. जसं मराठा ओबीसी वाद चालू आहे, या प्रसंगी तसं काही होत नाही. आम्ही मूळ एसटी आहोत, एसटीचा आमचं अंमलबजावणी करा या आरक्षणाची, बाकी काही मागणी नाही आमची. बंजारा महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मुळातच आंध्र आणि तेलंगणाच्या धर्तीवर एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचं कारण एवढंच आहे की हैदराबादच्या गॅझेटियर मध्ये मूळ आमचा बंजारा समाज त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आहे. म्हणजे निजामकालीन स्टेट मध्ये बंजारा समाज तिकडे आणि महारा मराठवाड्यातील आठ जिल्हे महाराष्ट्राला जोडल्यामुळं हा आमचा बंजारा समाज इकडे व्हीजेएनटी मध्ये आला आणि तिथला मूळ हे म्हणजे तेलंगणा आणि आंध्रा तिथला बंजारा समाज एसटी मध्ये. तर आमची अशी जोरदार मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण सुरू करावं. त्याची अंमलबजावणी करावी, मागणी करत नाही आम्ही. त्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे करीत आहोत. म्हणून आज एक प्रायमरी बंजारा समाजाच्या भावना जागून जाणून घेण्यासाठी आम्ही एक छोटेखानी बैठक बोलावली होती. एक चार पाचशे प्रमुख कार्यकर्त्याची, दहा हजार पेक्षा जास्त बंजारा समाज बांधवांनी या बैठकीला हजेरी लावली. आणि आज आम्ही ते पुढचा निर्णय घेतलेला आहे. पंधरा सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा विराट मोर्चा बीडच्या कलेक्टर ऑफिसवर धडकणार. एक लाखापेक्षा अधिक बंजारा समाज आमच्या महिला भगिनीसह रस्त्यावर उतरतील या बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी.
राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षणाचा वाद सुरू आहे, मात्र हिंगोलीच्या या सभेमध्ये आता तुम्ही थेट पुन्हा एकदा आरक्षणासाठी लढा उभा करताय आणि आता एस टी मधून आरक्षणाची मागणी करताय.
निश्चितच आम्ही एस टीमधून आरक्षणाची मागणी करतोय, कारण प्रथम मी सरकारचं स्वागत करतो, सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतो. त्यांनी जे दिल्ली गॅजेटियरच्या आधारावर कुणबी मराठा, मराठा कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा जो आदेश निर्गमित केलेला आहे, जी आर निर्गमित केलेला आहे, त्याच गॅजेटियरमध्ये बंजारा समाज यांच्या एस टी प्रवर्गामध्ये नोंदी आहेत. त्या आधारावर आमचं म्हणणं आहे की आम्ही आम्हाला आदिवासी समाजाचं आरक्षण नको, परंतु एकोणीसशे पन्नासच्या गॅजेटियरमध्ये आणि तिथून तर आजपर्यंत त्या गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रग प्रवर्गात आहे म्हणून त्याच्यामध्ये नोंद आहे. जेव्हा त्या नोंदीच्या आधारावर, त्या गॅजेटियरच्या आधारावर मराठा समाजाला आपण जात प्रमाणपत्र देण्याचा जी आर निर्गमित केलेला आहे, तर त्याचप्रमाणे बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण प्रदान करावा ही सरकारकडे आमची मागणी आहे.
बरं, आता पुढची तुमची भूमिका काय असणार आहे? कारण हैदराबाद गॅजेट त्या ठिकाणी लागू करण्याचं सरकार म्हणतंय, यासाठी तुम्हाला वेगळा लढा उभा करावा लागणार आहे का सरकार तुम्हाला हे सगळं सरसकट आता एस टी मधून आरक्षण देईल बंजारा समाजाला?
आम्ही सरकारकडे पूर्ण आमचे जे समाजाचे तज्ज्ञ लोक आहे आणि से सगळे सामाजिक राजकीय चळवळीमध्ये जे काम करणार आहेत ह्या सगळ्या लोकांची जागोजागी मीटिंग चालू आहे. पहिला तर आमचा हा जो लढा आहे, न्यायालयीन लढा उभारण्याची आमची तयारी चालू आहे. आम्ही न्यायालयीन लढा उभारणार आहेत आणि आम्ही सरकारकडे अतिशय शांतबद्ध पद्धतीने आम्ही कोणाचा आरक्षण मागणार नाही, आम्ही आदिवासी समाजाचा आरक्षण नाही मागणार, परंतु त्या गॅजेटियरनुसार आमची जे नोंद आहे आदिवासीमध्ये, तर आदिवासी समाजाचा मूलभूत त्या आदिवासी एस टी आरक्षणाचा जो मूलभूत अधिकार आहे आम्हाला, तो आम्हाला मिळाला पाहिजे म्हणून आमची मागणी राहील. आणि वेळ पडल्यास पुढे आंदोलनाची सुद्धा तयारी या राज्यामध्ये अतिशय शांत पद्धतीने होणार आहे.
पण आता तुम्ही ठिकठिकाणी बंजारा समाजाच्या बैठका घेत आहेत, आता देखील या सभेमधनं तुम्ही समाजाला आवाहन केलंय, महायुतीच्या या सरकारमध्ये तुम्हाला आता एस टी मधून आरक्षण पाहिजे आहे, त्यासाठी या सरकारच्या विरोधामध्ये संघर्ष उभा करावा लागण्याची वेळ येईल का सरकार शांततेच्या मार्गाने तुम्हाला आरक्षण देईल?
निश्चितच सरकार याच्यामध्ये तोडगा काढून आम्हाला आरक्षण देण्याबाबत स सकारात्मक राहील अशी आशा आम्हाला फडणवीस सरकारकडून आहे.
या सगळ्या निर्णयानंतर जर तुम्हाला एस टीचं आरक्षण लागू झालं नाही तर पुढची रस्त्यावरची तुमची लढाई कशी असेल?
शेवटी ही संपूर्ण समाजाची मागणी आहे आणि आमचे जे धर्मगुरू आहेत, हे धर्मगुरू रामराव महाराजांनी सुद्धा समस्त बंजारा समाजासाठी एक फार मोठा लढा उभा केला होता. त्याच लढाच्या माध्यमातून त्यांनी आंध्र प्रदेश आणि कर्नाटक येथे जाऊन मोठी मोठी आंदोलन केली होती आणि त्या आंदोलनाला यश म्हणून त्या आंध्र प्रदेशचा संपूर्ण बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये त्यांनी समाविष्ट करून घेतला. त्याचप्रमाणे आम्ही एक मोठा आंदोलन या ठिकाणी आमचा होईल.
हे हा सगळा हैदराबाद गॅजेटचा निर्णय लागू झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांची तुमची भेट झाली का किंवा उपमुख्यमंत्र्यांची भेट झाली का?
नाही, लवकरच आम्ही मुख्यमंत्र्याची भेट घेणार आहे. हैदराबाद गॅजेटवर संपूर्ण अभ्यास आमच्या लोकांचा चालू आहे. तीनशे पन्नास पानाचा जे गॅजेटियर आहे त्या गॅजेटियरचा संपूर्ण अभ्यास आमची तज्ज्ञ मंडळी करते. आता एवढं सिद्ध झालेलं आहे की त्याच्यामध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये नोंद आहेत हे सिद्ध झालेलं आहे. त्यानुसार आमची लढाई, न्यायालयीन लढाई आणि त्यानंतरची आंदोलनात्मक भूमिकेत त्याचा रूपांतर.
तर हे बंजारा समाजाचे धर्मगुरू जितेंद्र महाराज होते. सरकारने आता हैदराबाद गॅजेटच्या नंतर आता बंजारा समाजाला एस टीमधून आरक्षण द्यावं आणि बंजारा समाजाला सरकारने शांततेच्या मार्गाने आंदोलन दिलं नाही तर रस्त्यावरची लढाई सरकारच्या विरोधात बंजारा समाज लढेल असा इशारा जितेंद्र महाराज यांनी दिला आहे.